नमस्ते दर्शक हो, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला आज आपण विशेष ठिकाणं दोन बघणार आहोत. धाराशिव जिल्ह्यामध्ये नळदुर्ग किल्ल्याच्या अगदी जवळ नळदुर्ग गावामध्ये एक खंडोबा मंदिर आहे, जे आत्ता आमच्या मागे तुम्हाला दिसत आहे. हे खंडोबा मंदिर हा आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या मंदिरांची विशेषता काय आहे ते मी तुम्हाला आतमध्ये मंदिरात गेल्यावरती सांगेन. नळदुर्गच्या खंडोबाच्या मंदिराच्या बाहेरच सागर प्रसाद भांडार नावाचा एक स्टॉल आहे किंवा दुकान आहे. ह्या दुकानामध्ये आपल्याला खंडोबासाठी लागणारं पूजा साहित्य, भंडारा, प्रसाद तसेच देवाच्या मूर्ती इथे आपल्याला घेता येतात. नळदुर्गच्या खंडोबा मंदिरामध्ये जाण्यापूर्वी तुम्हाला इथली एक कथा सांगतो किंवा इतिहास सांगतो. नळदुर्गचं हे जे खंडोबा मंदिर आहे हे नंतर बांधण्यात आलेलं आहे. आधी तुम्ही माझ्या उजव्या हाताला जर बघितलं तर समोर एक हे खंडोबा मंदिर, हे प्राचीन मंदिर आहे. इथून जवळच समोर उजव्या हाताला बोरी नदी वाहते. या बोरी नदीच्या काठावरती हे ओरिजिनल जुनं प्राचीन खंडोबा मंदिर होतं. या मंदिरामध्ये मुघलांच्या कालावधीमध्ये गाय कापण्यात आली आणि म्हणून हे मंदिर, या मंदिरातला देव या दुसऱ्या मंदिरामध्ये स्थलांतरित करण्यात आला. पण तरीसुद्धा हे सुद्धा मंदिर अगदी नवं नाहीये, हे सुद्धा मंदिर खूप जुनं आहे. मंदिराच्या ठेवणीवरूनच तुम्हाला लक्षात येत असेल, भूमिज पद्धतीचा कळस या मंदिराला आहे आणि हे पण जुनं मंदिर आहे. पण इथल्या ठिकाणाचं हे महत्त्व होतं म्हणून मी तुम्हाला सांगितलं. आता आपण मंदिरामध्ये आतमध्ये जाऊया. या मंदिराच्या परिसरामध्ये आपल्याला अनेक दीपमाळा दिसतात. इथे एक दिसते आहे, काही नवीन आहेत, काही जुन्या आहेत, काही थोड्याशा पडझड झालेल्या आहेत, पण अनेक दीपमाळा आपल्याला इथे बघा, इथे पण 3-4 दीपमाळा दिसत आहेत. अनेक दीपमाळा आपल्याला या मंदिराच्या परिसरामध्ये दिसतात. हे प्राचीन मंदिर जे आपण खंडोबाचं बघितलं, सर्वात पहिलं होतं. ह्या मंदिरामध्ये गाय कापली म्हणून मी तुम्हाला सांगितलं. ह्या मंदिरामध्ये खंडोबाचं आणि बाणाईचं लग्न झालं होतं. ही ह्या खंडोबाच्या मंदिराची विशेषता आहे किंवा ह्या स्थानाची विशेषता आहे. तुम्ही TV सिरियलमध्ये बाणाई आणि खंडोबाचं लग्न झालेलं बघितलं असेल. तो प्रसंग पुराणामध्ये प्रसंग तो या ठिकाणी ह्या स्थानावरती झालेला होता, म्हणून ह्या स्थानाला खूप महत्त्व आहे. नळदुर्गच्या मंदिरामध्ये प्रवेश केल्या केल्या उजव्या हाताला आपल्याला काही दीपमाळा दिसतात, ज्या मगाशी मी तुम्हाला दाखवल्या होत्या. मध्यभागी तुळशी वृंदावन आहे आणि त्याच्या खाली पिवळ्या रंगाचं जे मध्यभागी दिसतंय ते मारुतीचं मंदिर इथे आहे. समोर वरती नगारखाना आहे. या नगारखान्यामध्ये नगारा वाजवला जातो. इथे समोर जर बघितलं तर आपल्याला समोरच्या कट्ट्यावरती एक शिवलिंग आणि नंदी महाराज दिसतात. यांचं दर्शन घेऊन आपल्याला आतमध्ये जायचंय. खंडोबाचं मंदिर आहे. खंडोबा हे महादेवाचे अवतार असतात, त्यामुळे इथे खंडोबासाठी भंडारा उधळण्याची पद्धत आहे किंवा भंडारा वाहण्याची पद्धत आहे. नळदुर्गचं खंडोबा मंदिर आपण आत्ता बघत आहोत. नळदुर्ग आणि अणदुर्ग ह्या दोन खंडोबा मंदिरांची विशेषता अशी आहे की पूर्वीच्या कालावधीमध्ये खंडोबा कुठल्या देवळामध्ये ठेवायचा किंवा मुक्काम कुठल्या देवळामध्ये असला पाहिजे याचा वाद चाललेला होता. त्यावेळेला असं ठरवण्यात आलं की वर्षातले 10.25 महिने खंडोबा त्या अणदूरच्या खंडोबा मंदिरामध्ये असतात आणि 1.75 महिने खंडोबा ह्या नळदुर्गच्या खंडोबा देवस्थानामध्ये असतात. अशी दरवर्षी 1.75 महिने आणि 10.25 महिने देव इकडून तिकडे स्थलांतरित करण्यात येतो. ही या दोन मंदिरांची विशेषता आहे. आपल्यापैकी बहुतेक सगळ्यांना खंडोबा मंदिर म्हटलं की दोनच खंडोबा माहिती असतात. एक तर पालीचा खंडोबा माहिती असतो किंवा जेजुरीचा खंडोबा माहिती असतो. पण खंडोबाच्या दृष्टीने जर बघितलं तर ह्या दोन देवस्थानांना पण आपल्या संस्कृतीमध्ये फार महत्त्व आहे. इथे तुम्ही मंदिराची ठेवण बघू शकता. प्राचीन मंदिर असल्यामुळे पूर्ण दगडी बांधकाम या ठिकाणी आहे आणि सगळ्या बाजूंनी कमानी केलेल्या आहेत मंदिराला. वरती सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार लिहिलेला आहे आणि वरती ध्वज, आपला पिवळ्या रंगाचा ध्वज वरती आहे. आपण आता मंदिराच्या प्रवेश मंडपामध्ये प्रवेश करत आहोत. हा प्रवेश मंडप सुद्धा संपूर्ण दगडांनी बांधलेला. आतमध्ये आल्या आल्याच समोर आपल्याला कासव बघायला मिळतं. कासवाचं दर्शन घेऊन जसं अन्य मंदिरांमध्ये असतं तसंच कासव इथे सुद्धा आहे. आणि तुम्ही इथे वरती बाजूला बघू शकता, गोलाकार पद्धतीचा कळस वरती आहे आणि त्या कळसाच्या आतमध्ये असं दगडी नक्षीकाम केलेलं आहे. कमळासारखा आकार वरच्या बाजूला केलेला आहे. आणि हे आतमध्ये मुख्य मंदिरामध्ये जाण्याचं द्वार आहे, प्रवेशद्वार आहे. आता ह्या प्रवेशद्वारावरती जर तुम्ही बघितलं तर इथे खाली दोन कीर्तिमुख केलेली दिसतात आपल्याला. ही दोन कीर्तिमुख आहेत, त्याच्या बाजूला दोन कमळं केलेली आहेत. प्रवेशद्वाराच्या वरच्या भागामध्ये जर आपण बघितलं तर दोन्ही बाजूला द्वारशाखा आहेत. द्वारशाखांवरती फारसं नक्षीकाम नाहीये, पण इथे द्वारशाखा नक्की आहेत. वरती मध्यभागी ललाटबिंब आहे आणि ललाटबिंबामध्ये श्री गणेश देवता आहे. वरच्या बाजूला छान झुमरांचा आकार केलेला दिसतोय. आता तुम्हाला आठवत असेल, तुम्ही जर आपले सासवड भागातल्या मंदिरांचे व्हिडिओ बघितले असतील तर त्या सासवड भागातल्या मंदिरांमध्ये अशा प्रकारची दगडी झुमरं मंदिराच्या पूर्ण बाहेरच्या बाजूनी सगळीकडे केलेली आढळली होती. तशी समान झुमरं आपल्याला ह्या ठिकाणी बघायला मिळतंय. अनेक ठिकाणी आपण जेव्हा मंदिरांमध्ये दर्शनाला जातो त्यावेळेला मंदिरांच्या ह्या बारकाव्यांचा आपण अभ्यास केला पाहिजे. आता आपण मंदिराच्या अंतराळामध्ये प्रवेश करूया. आता आपण सभा मंडपामध्ये किंवा प्रवेश मंडपामध्ये होतो, आता आपण अंतराळामध्ये जाऊयात. या आता आपण मंदिराच्या अंतराळामध्ये प्रवेश केलेला आहे. मंदिराच्या अंतराळाचं छत पण तुम्ही इथे बघून घ्या. सुंदर घंटा इथे अडकवलेली आहे. मुख्य गर्भगृहाचं प्रवेशद्वार आता आपल्याला समोर दिसत आहे. या प्रवेशद्वाराला सुद्धा सुंदर नक्षीकाम केलेलं आहे आणि इथेही झुमरांची मालिका आपल्याला केलेली दिसते, ज्याला रंग दिलेला आहे. ही दगडी, हे पूर्ण बांधकाम दगडी आहे आणि वरती तीन छोटे कळस केलेले आपल्याला सुंदर पद्धतीने दगडामध्ये केलेले दिसतात. आता आपण मुख्य मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत, म्हणजे मंदिराच्या गर्भगृहामध्ये प्रवेश करत आहोत.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. हर हर महादेव शंभो. येळकोट येळकोट जय मल्हार. देवाचं दर्शन मी तुम्हाला थोडंसं क्लोजअपमध्ये पण पुन्हा एकदा दाखवतो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर दर्शक हो, ह्या स्थानाबद्दल, खंडोबाच्या मंदिरांबद्दल आणि संपूर्ण ह्या स्थानाबद्दल, ह्या भागाबद्दल इथले गुरुजी आपल्याला माहिती सांगतायत, ती आपण त्यांच्याकडून ऐकूया. गुरुजी, कृपया या स्थानाचं महात्म्य आम्हाला सांगा आणि थोडक्यात इतिहास सांगा.
इथला इतिहास म्हणजे हे बानूचं लग्न झालेलं ठिकाण मानलं जातं महाराष्ट्रातनं. थोडक्यात पण कर्नाटक, आंध्र आणि तेलंगणा ह्या भागातनं अनेक लोक दर्शनासाठी इथे येतात खंडोबासाठी. ह्या जागेचं महत्त्व म्हणजे बानूबाईनं खंडोबाकडनं मागून घेतलेलं वचन आहे की तुम्ही पंचक्रोशीमध्ये किंवा या ब्रह्मांडात कुठेही राहा, वर्षातनं एकदा इथं माझ्या लग्नासाठी जे ठिकाण तुम्ही निवडलेलं आहे त्या ठिकाणात तुम्ही वर्षातनं एकदा यायला पाहिजे. तर इथली यात्रा भरते पौष पौर्णिमा, शाकांबरी पौर्णिमा म्हणते त्याला. डिसेंबर किंवा जानेवारीच्या पिरियडमध्ये तो कार्यकाळ राहतो. चंपाषष्ठी, नागदिवे आणि खंडोबाचं लग्न इथंच लागलं जातं ह्या जागी. त्यामुळे ह्या जागेला महत्व, बानूचं लग्न लागलेलं ठिकाण असल्यामुळं इथं वंचित वर मागितलेलं फळ हे पूर्णता होतं.
मग ते त्यांच्या लग्नाचं जी तिथी असते त्यावेळेला आजही लग्न पुन्हा लावलं जातं का?
आणि
ही प्रथा आहे?
हा लग्न लावलं जातं, काकण बांधलं जातं खंडोबाला. जसं नवऱ्या मुलाला काकण बांधलं जातं तसं काकण बांधून हळदीची उधळण करून खंडोबाचे भक्त लोक 5-6 लाख भाविक इथं राहतात खंडोबाचे.
अच्छा.
इथं पाऊल ठेवायला जागा राहत नाही. पौष पौर्णिमेला मोठी यात्रा भरते, ही अमावस्या झाल्यानंतर येणारी पौर्णिमा.
हा हा आणि नळ राजाचं काहीतरी तुम्ही सांगत होता.
नळ राजा दमयंती, दमयंतीची भक्ती होती महादेवाची. तर नळ राजा म्हणतो होता की पती परमेश्वर, त्यामुळं नवऱ्याचीच पूजा करायची असं एक लीला होती. त्यामध्ये दमयंतीच्या भक्तीमुळं खंडेरायाला इथं येण्यासाठी भाग पाडण्याची दमयंतीनं प्रण घेतला होता. आणि त्या प्रणामध्ये तिनं आधी मैलार, बिदर जिल्ह्यात खानापूर म्हणून गाव आहे, खानापूर गावात आधी मैलार म्हणून मंदिर आहे खंडोबाचं, पुरातन मंदिर आहे. तिथनं खंडोबा येण्याचं कारण की दमयंतीला वचन दिले होते खंडोबाने की तुझ्या जागेला मी येणार. आणि दमयंतीचं एक प्रण होतं की खंडोबाला मी इथं आणणार.
अच्छा.
त्यामुळे प्रजा सुखी होती. नंतर इथं मंदिरामध्ये, इथं जे जागेत मी बसलोय हे नवीन मंदिर नंतर बांधण्यात आलेलं आहे. जुनं मंदिर तिकडच्या साईडला आहे. त्या जुन्या मंदिरामध्ये ज्यावेळेस औरंगजेब इथं विजापूरचं गोल घुमट घेण्याच्या इच्छेनं आला होता, त्या टायमाला नासधूस करून पलीकडल्या मंदिरामध्ये खंडोबाला प्रिय असलेली अशी गाय त्याची कत्तल केल्यामुळं जागा ते खंडोबाने सोडलेला आहे. अणदूर आणि नळदुर्ग याच्यामधलं 4 किलोमीटरचं अंतर असल्यामुळं ह्याला मैलारपूर म्हणते. एक मैलावर अंतर असल्यामुळं मैलारपूर म्हणते. आणि खंडोबा इथनं रुष्ट होऊन अणदूर ह्या गावी गेले. ते अणदूर नव्हतं तर असून आनंदपूर होतं पूर्वीचं नाव, नंतर त्याचं नाव अणदूर करण्यात आलं.
अच्छा.
आणि ह्या मैलापूरचं नाव प्रेमपूर होतं पहिलंच जुनं. नंतर नळराजाचं गड असल्यामुळं त्यांच्या ह्याच्यावरनं नळदुर्ग नाव पडलेलं आहे ह्या मंदिराचं किंवा या एरियाचं.
अच्छा. अच्छा. आणि जेव्हा 1.75 महिने देव इथे येतो त्यावेळेला इथेच स्थापना होते
हा, इथं खंडोबाची मूर्ती बसवली जाते, तिकडे माणसाची बसवली जाते, इकडे प्रधान बसवले जाते. आणि मागल्या बाजूला मार्तंड भैरव, खंडोबाचा जो हिंसक अवतार आहे मार्तंड भैरव, खंडोबाला जर दोन्हीकडे आक्रमण झाले तर एक आक्रमण खंडोबा करायचे, दुसरं आक्रमण मार्तंड भैरवाला पाठवायचे. त्यामुळे याला मार्तंड भैरव अवतार बी असं म्हणतात खंडोबाला. हे महादेवाचा अवतार आहे खंडोबा.
आणि ते वर्षातले 1.75 महिने इथे मुक्काम असतात.
1.75 महिने इथं दिवाळी आणि जो अणदूरचा भाग आहे प्रेमपूर, तिथं शुकशुकाट जे काही देवाचा मुकुटमणी गेलाय असं प्रथा इथं आहे पूर्वीपासून.
अच्छा.
आणि तुम्ही जर त्या परेडला जर इथं भक्तगणांनी जर आले तर इकडलंही दृश्य तिकडलंही दृश्य बघण्यासारखं अलौकिक दृश्य आहे. खंडोबा इकडे आणणे, खंडोबा तिकडे नेणे, हे 1.75 महिन्याचं वास्तव्य इथं खंडोबाचं आहे.
अच्छा. अच्छा. मी आता आमच्या दर्शकांना सांगत होतो की खंडोबा देवस्थान म्हणलं की आपल्या सामान्य माणसांना दोनच, पालीचा खंडोबा आणि जेजुरीचा खंडोबा.
ह्या जागेचं महत्व.
ऍटलिस्ट पुणे मुंबईच्या साईडच्या लोकांना तरी हे दोनच माहिती असतात. पण ह्या दोन स्थानांना पण अत्यंत महत्व आहे, कारण खंडोबाचा निवास इथे आहे आणि त्यांचं लग्न इथे झालेलं आहे. त्यामुळे ह्या निवासस्थाना, ह्या मंदिरांना खूप महत्व आहे.
बानू ही धनगराची नसून देवाधिदेव जे होते इंद्रदेव, इंद्राची मुलगी होती ती.
इंद्र,
तिला शापित असल्यामुळं धर्तीवर यायची पाळी आली आणि त्याला एका बिऱ्या धनगराने सांभाळ केल्यामुळं ती धनगराची बानू असं मानली जाते.
अच्छा.
आणि बानूचं लग्न लागलेल्या ठिकाणात जर कोण वंचित वर मागितलं, कोणीही भक्त राहू द्या, पामर कसला बी राहू द्या, इथं फळ मिळणार हे 100% निश्चित आहे.
गुरुजी, सुंदर माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार करतो.
मल्हारी महाशय सुखाट.
या बाहेरच्या समोरच्या भागाबद्दल आतल्या गुरुजींनी आम्हाला आणखी एक माहिती दिली. आता इथे आपल्याला नगारखाना अर्धा बुडालेला दिसतोय. मी त्यांना प्रश्न विचारला की असं का आहे, तर ते सांगतायत की या ठिकाणी पूर्ण खड्डा होता आतमध्ये आणि नगारखान्याला खाली उतरून वर जायला जागा होती, पण इथून लेकरं पडायची किंवा लोक पडायचे असा खड्डा असल्यामुळं त्यामुळे त्यांनी वरती हा स्लॅब टाकून घेतलेला आहे. आणि त्याच्या खाली जेव्हा भंडारा असतो, इथे प्रसाद असतो, त्यावेळेला त्याचं गोडाऊन खाली केलेलं आहे. अन्नधान्य सगळं ह्याच्या खाली ठेवलं जातं. आणि हा जो खालचा भाग दिसतोय नगारखाना, हा तेवढाच जुना होता. हे वरचं सिमेंटचं बांधकाम नंतर केलेलं आहे, हे आम्हाला गुरुजींनी सांगितलं. आता आपण मंदिराला एक प्रदक्षिणा घालूयात आणि आपण अणदूरच्या मंदिराकडे प्रस्थान करूयात.
आता आपण मंदिर प्रदक्षिणा करत आहोत. मंदिर प्रदक्षिणा करता करता आपण बाजूने कळस कसा दिसतो ते बघूया. इथला मंदिराचा कळस जो आहे तो सुद्धा सुंदर मंदिर आहे. इथल्या गुरुजींनी अशी आणखी एक माहिती दिली की हे मंदिर बांधण्यासाठी आंध्रामधून शिल्पकार आणले होते आणि आंध्रामधल्या शिल्पकारांनी हे मंदिर बांधकाम केलेलं आहे. वरती आपण कळसावरती बघू शकतो, भूमिज पद्धतीचा कळस आहे. सगळ्यात वरती खंडोबा आहेत आणि त्याच्या खाली आपल्याला अन्य देवदेवतांच्या मूर्ती कोरलेल्या दिसतात. विष्णूचे काही अवतारांची शिल्प आपल्याला केलेली दिसतात. या बाजूला समोर आपल्याला महादेव आणि पार्वती सुद्धा या बाजूला दिसत आहेत. अशी सुंदर शिल्प ह्या कळसावरती केलेली आहेत. आता आपण मागच्या बाजूला जाऊन बघूयात मागे काय आहे. ही मंदिराची मागची बाजू आहे. इथे तुम्ही मध्यभागी बघू शकता श्री खंडोबा बाणाई विवाह स्थळ असं इथं लिहिलेलं आहे. ह्याच स्थळावरती त्यांचं लग्न झालेलं होतं आणि रात्री ह्याच्यामध्ये लाईट लावले जातात. म्हणजे समोर ह्या बाजूला जो हायवे आहे किंवा भाग्यनगरचा रस्ता आहे, भाग्यनगर म्हणजे हैदराबाद, आपलं नाव त्याला भाग्यनगर आहे, तो ह्या बाजूला आहे. तिकडनं लांबनं सुद्धा दिसावं म्हणून इथे साईन बोर्ड बनवलेला आहे, जो रात्री दिवे लावले जातात ह्याच्यामध्ये आणि रात्री वरती दिवा सुद्धा लावला जातो. रात्री लांबून सुद्धा हे मंदिर खूप सुंदर दिसतं. मंदिराचा बाहेरच्या बाजूला असलेला चौथरा इथे आपल्याला दिसतोय. आता आपण पलीकडच्या बाजूला जाऊयात, काय आहे बघू. आता आपण जी बघतो आहोत ही मंदिराची उजवी बाजू आहे. इथे मुख्य गर्भगृह आहे, मध्ये अंतराळ आहे, त्याच्या पलीकडे समोर असलेला प्रवेश मंडप किंवा सभामंडप आपल्याला दिसतो. आता आपण मंदिराच्या समोरच्या बाजूला जाऊन नंतर आपण थेट अणदूरच्या मंदिरात भेटणार आहोत. दर्शक हो, अणदूरचं जे मंदिर आहे ते ह्या मंदिरापेक्षा खूप मोठं आहे, त्यामुळे आपण अणदूरच्या मंदिराचा व्हिडिओ सेपरेट करत आहोत. हा नळदुर्गच्या खंडोबा मंदिराचा व्हिडिओ आपण इथेच संपवत आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत अणदूरच्या मंदिरामध्ये. तोपर्यंत आपल्याला नेहमीची विनंती असतेच,
आमच्या जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा.
अशाच कुठल्या तरी पुढच्या प्राचीन मंदिरामध्ये भेटूयात. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद.
धन्यवाद.